थंड राहून गरम गरम काहींच्या बाता, थंड राहून गरम गरम काहींच्या बाता, कर्म न करणारे हे गाढव मारी लाथा. मानसिक संतुलन काहींचे बिघडले आहे, मानसिक संतुलन काहींचे बिघडले आहे. विशेष म्हणजे तोलही त्यांचा ढळतो आहे. सन्मान लबाडीचा इथे हा रोजच होतो, सन्मान लबाडीचा इथे हा रोजच होतो. अपात्र त्याला पात्र समजले जाते येथे. लांडी लबाडी करणाऱ्यांना भ्रम हा होतो, लांडी लबाडी करणाऱ्यांना भ्रम हा होतो. अपात्र दुनिया सारी केवळ तोच पात्र आहे. लाथे खालून काहींना काढावे वाटे, <laughs> लाथे खालून काहींना काढावे वाटे. लायकी तितकीच त्यांनी आहे कमावलेली.